शिवसेना राष्ट्रीय महाअधिवेशनासाठी कोल्हापुरात दाखल होणाऱ्या तमाम शिवसैनिकांचे करवीर नगरीत सहर्ष स्वागत तसेच मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्या सतरा तारखेच्या जाहीर सभेत उपस्थित राहणाऱ्या शिवसेनेच्या समस्त पदाधिकारी मंत्री आमदार खासदार यांचे करवीर नगरीत सहर्ष स्वागत स्वागतोत्सुक माननीय श्री राजेश क्षीरसागर राज्य नियोजन मंडळ कार्यकारी अध्यक्ष कॅबिनेट मंत्री दर्जा चलो गांधी मैदान दिनांक 17 फेब्रुवारी दुपारी चार वाजता काय नाही आत्ता दुपारी आमच्या अधिवेशनाची सांगता समारंभ होईल मुख्यमंत्र्यांच्या भाषणाने त्यानंतर संध्याकाळी एक जाहीर सभा होते कोल्हापूर नगरीमध्ये तर मोठी सभा होईल असं आपले पदाधिकारी कार्यकर्त्यांनी सांगितलेलं आहे त्याची पूर्वतयारी जवळजवळ झालेली आहे आणि आज मुख्यमंत्र्यांच्या भाषणाने आज या महाअधिवेशनाची सांगता समोर नाही बघतं म्हणजे व्हायला तर नाही पाहिजेल <coughs> कुठल्या सरकारला वाटतं आहे की भानगडी व्हाव्यात परंतु जे काय घडलेलं आहे ते बरोबर नाही असं सगळ्यांचं म्हणणं आहे परंतु का घडलं काय कशामुळे का घडलं आहे त्याची पण चौकशी होणं गरजेचं आहे कारण सभा घेणं किंवा काय हा प्रत्येकाला अधिक आहे बोलण्यामध्ये काही प्रमाण राखावं हो प्रत्येकाने असा मला वाटते कारण शब्द हे शस्त्र आहे आणि तो शब्द जर तुम्ही जपून वापरलात तर तुम्हाला कोण काय बोलणार नाही आहे ज्यावेळेला तुम्ही एखाद्याच्या अंगावरती जाल किंवा अंगा मासावरून जर शिव्या द्याल तर समोरचं पण त्याच पद्धतीने उत्तर देईल ना कारण आपण जर बोललो कोणाला जर आरे नाही केलं तर दुसरा कार्य का करेल तर अशा प्रकारचा हा घडलेला प्रकार आहे आणि त्याची चौकशी चालू आहे बघूया हो हो, ना आता परवा वीस तारखेला तर आमचं एक दिवसाचं अधिवेशन याच्या संदर्भात तेव्हा विरोधकांनी तिथं मुद्दे मांडावेत आम्ही त्याला उत्तर देऊया होतोय नाही होत काय करता येईल जे तुम्हाला काही जमलं नाही ते जर आम्ही करतोय तर थोडं स्वीकारायचा तर थो प्रयत्न करा जर आम्ही चांगलं काम करत असलो तर स्वीकारा चुकीचं आणि वाईट काम करत असलो तर स्वीकारू नका परंतु जे अनेक वर्षापासूनच्या ज्या या समस्या आहेत ह्या जर सुटण्याचा प्रयत्न होत असेल तेही दुसऱ्या कोणाच्याही आरक्षणाला बाधा न येता हे असं आपल्या मुख्यमंत्र्यांनी पहिल्या दिवसापासून आजपर्यंत सांगतात उद्या पण हो। का ते सांग बेद तर काय हो मग असं असताना इतर लोकांना पोटसूळ उठायचं कारण काय ह्याचा अर्थ की ह्याच्यामध्ये जे काय मराठ्यांना आरक्षण मिळणार आहे ते टिकणारं असावं हा जो का आमच्या आपल्या मुख्यमंत्र्यांना आमचा हेतू आहे हा त्यावेळेला कदाचित साध्य होतो आहे हे दिसतंय म्हणून कदाचित विरोधक त्याच्यावरती टीका टेपणे लोकसभा निवडणुका आजच काय ते आम्ही सांगू शकत नाही आहे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आणि ते बसून जे ठरवतील ते जे दो तिन्ही लोक ठरवून जे काय उमेदवार देतील ते निवडून आणायची जबाबदारी आम्ही मंडळीने घेतलेली आहे मग भले कोणीच कुठल्याही या तिन्ही पक्षातलं ज्या ज्या ठिकाणी आता काय एका पक्षाचे काय सगळीकडेच खासदार होऊ शकत नाही आहेत म्हणून त्याप्रमाणे ज्याचा खासदार ज्या ह्या ज्यात देतील तिन्ही लोकांनी काम करून त्यांना निवडून आणायचं मग भले ते कुठलीही जागा असो असं आम्हाला वाटतं मुख्यमंत्री पुढचे जे काय होतील ते महायुतीचेच होणार आहेत कारण तिन्ही पक्ष एकत्र येऊ त्याच वेळेला ह्या महाराष्ट्रामध्ये सरकार स्थापित होईल बऱ्याचशा लोकांची अशी इच्छा असते आणि कोणाला वाटेल प्रत्येक पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याला पदाधिकाऱ्याला लोकप्रतिनिधीला हेच वाटतं की आपला माणूस असावा आता बी जे पीवाल्यांना वाटतं आहे त्यांचा असावं अजितदादावाल्यांना त्यांचा आम्हाला आमचं काय असू नये हे प्रत्येकाचं हे आहे परंतु आम्ही काय सांगतो आहे ज्या निवडणुका होतील जे काय रेशू ठरल त्याप्रमाणे प्रत्येकाने स्वीकारायला पाहिजे परंतु प्रत्येकाला असं वाटतं आहे की प्रत्येक पक्षाचा व्हावा त्या अनुषंगाने जर आमच्या पक्षातले काही कार्यकर्त्यांनी जर ते बोललं असेल तर चुकीचं काय नाही आहे ना खूप मोठ्या प्रमाणात प्रश्न नाही ठीक आहे ना आता त्यांच्या ज्यावेळेला कुठं सभा होतात त्यावेळेला आम्ही काही अशी पोस्टरबाजी कुठं करत नाही किंवा केलेली नाही आम्ही पण करू शकतो ना असं काही नाही आहे की आम्ही आमचा विधानसभा मतदारसंघ आहे आम्ही पण तिथे आमच्या इकडे सभा झाल्या पण आम्ही कुठं असं काही केलेलं नाही मग जिथे आता मुख्यमंत्री होते मग तुम्ही तुमची लावा आणि तुम्हाला हा प्रत्येकाच्या घराघरावरती पोस्टर लावा आम्ही काय कोण रोखणार आहोत का, का। पण आता मुख्यमंत्र्यांची आणि ती सभा होते ती जरा मोठी होते त्याला कुठेतरी थोडंसं दृष्टी लागावी असा त्यांचा उद्देश असू शकतो परंतु मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांचं जे चालणं आहे बोलणं आहे वागणं आहे हे उभाटावाले रोखू शकत नाही आहेत हे तुम्हाला आज मी या महालक्ष्मी अंबा मातेच्या समोर सांगतो की जोपर्यंत आमच्या मुख्यमंत्र्यांची नियत नीतीमाता साफ आहे तोपर्यंत असे किती उबाटा येऊ हो द्या आणि आता आडवी येऊ हो द्या त्याला मुख्यमंत्री पार करून पुढे जाऊ शकतात हीच अंबा मातेची आणि प्रार्थना जय हिंद जय महाराष्ट्र